स्थापन केला मागासवर्ग आयोग हा पूर्णतः वैध असून या आयोगाने अत्यंत काळजीपूर्वक आणि मेहनतीने निरगुडे राजीनामा दिला त्यांनी, आणि म्हणून आपण सुक्रे साहेबांचं अध्यक्षतेखाली काळजीपूर्वक आणि मेहनतीने तयार केलेला अहवाल शासनाने स्वीकारला ना. नाही, तुम्ही माझ्याशी बोला ना. शासनाने स्वीकारला आहे. हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल की नाही याबद्दल आतापासून शंका बाळगण्याचं कारण नाही. ना ना, आपण पॉझिटिव्ह बोलूया, पॉझिटिव्ह चर्चा करूया, सगळ्यांची जबाबदारी आहे. हे सगळं आपण मराठा समाजाला जो आरक्षण देतोय ते टिकावं यासाठी सुप्रीम यामध्ये घटनेच्या 342A आणि 16(4) आणि 15(4) प्रमाणे नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण देण्याची घटनेत तरतूद आहे. त्यानुसार आयोगाने शिफारस केलेली आहे. या ठिकाणी मी हे नम्रपणे नमूद करू इच्छितो की नाना, आपलं राज्य नाही, 22 राज्यामध्ये आज आरक्षण 50% पेक्षा जास्ती आहे. तामिळनाडू 69%, हरियाणा 67%, राजस्थान 64%, बिहार 60%, गुजरात 59%, पश्चिम बंगाल 55%, आणखी 22 लोक आहेत. बिहारने 59% दिले, 69%. त्यामुळे आज आपल्याला मी एवढंच सांगतो, आपण जी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली ते मगाशी तुम्हाला मी वाचून दाखवलं. कोर्टाने आपल्याला, सुप्रीम कोर्टाने पण ते आपल्याला अधिकार दिले आणि तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून यामध्ये आपण हा जो कायदा करतोय तो पूर्णपणे टिकेल आणि कायदेशीर निकषावर टिकून राहील या बाबतीमध्ये आपण शंका बाळगण्याचं कारण नाही. आपण खात्रीपूर्वक या ठिकाणी तो टिकूया. त्याचबरोबर आपण या सर्व ज्यांचा या आंदोलनामध्ये काही लोकांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना देखील आपण आर्थिक मदत देखील सरकारने केली ऑलरेडी, पण ती सरकारने शेवटी माणसाला तर परत आणता येत नाही आणि घरातलं करता धरता माणूस गमावल्याचं दुःख ते कधीही भरून काढू शकत नाहीत. किती आपण मदत केली तरी सुद्धा त्या कुटुंबियाच्या बद्दल मी राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून संवेदना व्यक्त करतो. यावेळी नागपूर येथे झालेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मी सविस्तर पूर्णपणे बोललो आहे आणि आपण 4 दिवस या परिस्थितीत अतिशय गांभीर्यपूर्वक आणि पोटतिडकीने मतं आपल्या सगळ्या सभागृहाच्या सदस्यांनी मांडलेली आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांची भावना एकच आहे, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा काही मला सांगण्याची आवश्यकता नाही. ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळायला पाहिजे, ही भावना सरकारची आहे, तुमची आहे, सगळ्यांची. आणि आजवर देखील मराठा, मी राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु मराठा समाजाचा इथं म्हणजे सगळ्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे, परंतु समाज आजपर्यंत या सुविधांपासून वंचित राहिला हे देखील दुर्दैव आहे. आणि म्हणून मी या पुन्हा त्याचं इथे काय भाष्य करू इच्छित नाही की देवेंद्रजींनी दिलं, मग कोर्टात टिकलं, मग सुप्रीम कोर्टात गेलं, ते जाऊ दे, आता गेलं ते. आता अशा कुठल्याही गोड दिवशी आपण आपलं तोंड कडू करून घेऊया नको, सगळ्यांनी चांगलं चांगलं बोलूया. आणि म्हणून मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो की 1.75 वर्षापूर्वी सत्ता हाती घेतल्यानंतर या महायुती सरकारने ठरवलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आपण घेऊया. आणि म्हणून ही मागणी का आता पुढे आलेली नाही. छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी आरक्षणामध्ये मराठा समाजाचाही समावेश केला होता. 40-45 वर्षापासून मराठा बांधव आरक्षणासाठी लढा देतोय. आणि म्हणून आज यांची मी आठवण करेन, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी दिलेलं बलिदान देखील आहे, ते बलिदान देखील त्याचाही विचार या ठिकाणी केलेला आहे. आणि आमच्या सरकारने त्यांचं बलिदान देखील व्यर्थ जाऊ नये ही भावना देखील आहे. आणि म्हणून काही वर्षापूर्वी खूप मोठे मोर्चेही झाले, 56 आपल्याच काळामध्ये तेव्हा 56 क्रांती मोर्चे राज्यामध्ये निघाले. आम्ही सगळे त्याचे साक्षीदार, आपणही साक्षीदार होतात. आणि त्यामध्ये गेल्या सरकारमध्ये तर छत्रपती संभाजीराजे यांनी देखील आझाद मैदानावर आमरण उपोषण केलं होतं. त्यांच्याशी देखील चर्चा करून मराठा आरक्षणासाठी जे जे काही करता येईल, म्हणजे आरक्षण देण्यापूर्वी जे काय करता येईल, त्यांना ओबीसी प्रमाणे सवलती देणं, मुलांना शिक्षणामध्ये सवलती देणं, नोकऱ्यांमध्ये जे काय आपण सारथी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ त्याच्यातून आपण मदत करणं, हे आपण त्याप्रमाणे करत होतो. आणि काही निर्णय घेतले पण आपण. त्यांनी देखील त्यावेळेस म्हटलं होतं की सर्वात आधी मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास कसा आहे हे सिद्ध करावं लागेल. कोर्टाने त्यांना मागास नाही फॉरवर्ड म्हटलं होतं. आणि म्हणून पूर्णपणे या सगळ्या बाबींचा विचार करून या ठिकाणी आम्ही काम केलंय. आणि म्हणून सप्टेंबर 2022 मध्ये चंद्रकांत दादा यांच्यावर उपसमितीची जबाबदारी आपण दिली आणि त्यांनी देखील ऑगस्ट 22 मध्ये अधिसंख्य पदांची निर्मिती आपण केली आणि 21 सप्टेंबर 2022 रोजी शासन निर्णय करून त्यामध्ये देखील त्याची अंमलबजावणी केली. त्यावेळी देखील ते सोपं नव्हतं. जवळजवळ 5000 लोक, 5000 तरुण ज्यांचं सिलेक्शन झालं होतं परंतु त्यांना अपॉइंटमेंट मिळाली नव्हती, ते देखील आपल्या सरकारने त्यांना अपॉइंटमेंट दिली.
सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्दबातल करताना जे निष्कर्ष नोंदवले होते त्यावर आम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यासाठी भोसले आयोग आम्ही नेमला. भोसले आयोगाने, जस्टिस भोसले आयोगाने त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला आणि ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्णपणे त्याच्यात ज्या काही ऑब्झर्वेशन नोंदलेल्या आहेत त्या सगळ्याची पूर्ण बारीक सारीक माहिती आपण घेतली आणि त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोगाचे गठन करून मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी फेर सर्वेक्षण करून एम्पिरिकल डेटा संकलित.